आप पूछिए.
नाही साहेब, आपणच सांगा.
मी काय सांगणार? मी सांगितलं ना आता.
मला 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 हे म्हणायचं आहे, आता आपणच सर काही बोललेस की RSSच्या विषयी दोन वगैरे असं ज्यांची हिंमत असेल, जर विरोध असेल तर खरा दाखवा.
इथल्या माझं एवढंच म्हणणं आहे की इथला मुसलमान जर RSSच्या विरोधात असेल तो कब्बशीला मतदान देईल. इथला मुसलमान जर RSSला विरोधात नसेल तो इतर कोणालाही मतदान देईल. ही सरळ सरळ ज्याला म्हणता येईल की आयडिओलॉजिकल लढाई ही सुरुवात झालेली आहे. जे कब्बशीला मतदान देणार नाहीत ते संविधानवादी नाहीत असाच संदेश त्या ठिकाणी निघणार आहे. आणि म्हणून मुस्लिम समाजाने आम्ही संविधानवादी आहोत हे सिद्ध केलं पाहिजे, दाखवून दिलं पाहिजे. नगरपालिकेच्या निवडणुका जरी असली तरी त्याचा संदेश फार मोठा असतो, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून बाळापूरमधला मुसलमान हा संविधानवादी आहे हा मतातून दाखवेल असं मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतो. Thank you.